या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken work, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121 तसेच 9822451472. कधीकधी एखादा खोडकर असतो, तो आपल्या सवयीनुसार काही ना काही खोड्या करत असतो, पण त्याचे परिणाम हे सर्वांना भोगावे लागतात. शिवजयंती शनिवार व रविवार अशा सलग सुट्ट्यांमध्ये आल्यानं जुन्नरमध्ये पर्यटकांची गर्दी वाढली आहे. असेच काही पर्यटक लेण्या पाहण्यासाठी जुन्नर जवळील सोमतवाडी येथील तुळजाई लेणी पाहण्यासाठी गेले असता कोणी एकानं लेणीजवळ असलेल्या आगीच्या मोहळाला डिवचले व सर्वांना त्याचे परिणाम भोगावे लागलेत. स्थानिकांनी पर्यटकांना पूर्ण कल्पना दिली होती की या ठिकाणी मधमाशांचा पोळा आहे, अशी पूर्वकल्पना दिलेली असताना देखील हौशी पर्यटकानं त्याला डिवचले आणि मधमाशांनी तेथील सर्व पर्यटकांवर हल्ला केलाय. त्यामुळे पर्यटकांची दैना उडाली आहे. पर्यटकांमध्ये महिला व लहान मुलांचा देखील समावेश होता. जवळजवळ 100 पर्यटक या ठिकाणी फिरायला आले होते. सर्वांना मधमाशांनी चावा घेतलाय. सध्या सर्व पर्यटकांना जुन्नर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. हे सर्व पर्यटक पुणे व मुंबई येथील असून जुन्नर रेस्क्यू टीमच्या मदतीनं त्यांना जुन्नर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
दादा, कुठे गेले तुम्ही? काय घटना झाली सांगाल जरा?
हा, आता का तर आपल्या तुळजाई लेणीला गेलो आम्ही.
हां. कुठं?
तुळजाई लेणी.
म्हणजे तुळजाई लेणी म्हणजे सोमतवाडीच्या तिथली का?
हा, इथली आपल्या जुन्नरच्या शेजारीची.
हां हां
हा, तर तिथं ते एक लोकलचा ग्रुप आमचा व्यवस्थित होता.
हां
ते लोकलचा ग्रुप एक आला, नवीन लग्न झालेले ग्रुप होते सगळे. आणि हा, तर त्या ग्रुपनं काहीतरी दगड का काय मारला होता.
हां, थोडं जोरात बोलू. दगड मारला का त्याला?
हा, त्या ग्रुपमधल्या.
हां, म्हणजे तुम्ही पूर्ण एकत्र फॅमिली होती का?
हो, सगळे एकत्र. आम्ही दोन गाड्यातले लोक एकत्र, ते सगळे एकत्रच आम्ही.
कुठनं आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरून.
पुण्यावरून आलात.
हो.
म्हणजे फक्त आज शिवजयंती निमित्ताने फिरायला आलेले?
काळे. हां हां हां, ह्याचं पिंपरी चिंचवड परिसर असं.
हां
ते लग्नाचा ग्रुप आला तेच झालं. आम्ही शांत बसून निघालोच होतो तेवढ्यात. ते दुसरा ग्रुप आला, लग्न झालेले जोडपं आलं.
हां, लग्नाचा ग्रुप आलेला.
लग्नाचा ग्रुप आला आणि ते माशा आल्या.
हां हां,
तर आम्ही जवळजवळ 2 तास तिथं बसलो, आम्हाला काहीच नाही.
आणि मग त्या लोकांनी कुणीतरी पोरांनी दगड मारला ते लोकांनी.
म्हणजे त्यांनी छेडलं का त्यांना?
हा, काय तर छेडलंय तर लोक आल्या ना,
हा, त्या लोकांनी दगड मारला
हां,
दगड मारला त्यांनी.
पोरांनी.
म्हणजे त्यांनाही चावलं का मग?
आता त्याला चालू आम्ही बघायला कोण, आम्ही पांघरून घेऊन येऊ लागलो, कोण कोणाला बघायला सुरू हेच नाही.
तुम्ही किती माणसं होती?
माणसं आम्ही 100 लोक होतो.
आम्ही 100 होतो, 100. आम्ही मुंबईवरून आलेले वेगळे.
हा,
हा, मुंबईहून आलेले.
नाही, आता तुम्हाला ज्यांना चावलं तसं एकच फॅमिली का तुम्ही?
नाही ना, आम्ही सगळे वेगळे
वेगळे वेगळे वेगळे वेगळे फॅमिली.
सगळे पुण्यातले काय?
हा, पुण्यातल्या आहे, ती चिंचोटी पिंपरीची आम्ही.
हा.
हो का? म्हणजे कुठले ट्रॅव्हल्स वगैरे म्हणजे
दोन ट्रॅव्हल्स येतात, दोन.
दोन बस आहेत 50-50 सीटच्या, पिंपरी पुण्यात ना आल्या.
हो. तर आता एकंदर किती लोकांना चावलंय त्यांनी?
खूप लोकांना, सगळ्याच लोकांना चावलं.
सगळ्या लोकांना चावले, काही लोकांना थोडे चालू,
हो का?
अजून काही लोक वरच आहेत, खाली पण नाहीत आलेले, बेशुद्ध पडलेत ते वर.
कोणाला जास्त चालले.
मग त्यांना आणायला कोण गेलंय का?
ते अमोलच पाठवली ना वाटतं दुसरं.
मग तुम्ही इथं आले का? तुम्हाला म्हणजे घ्यायला तिथं इथलं कोणा?
नाही नाही, कोणी अमोलच आली.
हा, ॲम्ब्युलन्स आलेली.
कोणी फोन केला इथे.
हा हा
आम्हाला काय माहिती नाही ना, इकडे माशा माशा येत होत्या जवळ झाकून.
हा. तुमच्या ग्रुपमध्ये बारीक पोरं किती होती?
बरीच आहेत बारकी पोरं, बरीच आहेत.
याला पण चावले ना, याला पण
हा, बरं, मला कुठे चावलंय?
अजून बरेच आहेत, खूप छोटी छोटी आहेत, त्यांना पण चावलेत, ते गाडीत आहेत.
चावले, त्याला पण.
हो का?
थेरगाव.
हा, थेरगावमधनं, थेरगाववरून आले, इथं फिरायला आलेले.
थेरगाव. थेर. लेणी पाहायला, बुद्ध लेणी पाहायला.
हा, म्हणजे काय झालं, काय झालं होतं?
आम्ही तिथे फिरत होतो ना, अचानक कुणीतरी काय दगड मारले असेल, काहीतरी आगी मोळ होतं ना तिथं, त्यामुळे त्या माश्या मिसळल्या सगळ्यांना.
हां हां हा.
आम्हाला डोक्यात चावल्या, हाताला. हां,
म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये किती लोक होती का?
जवळ असं 100 लोक असते ना.
हा, 100 लोक होती. म्हणजे सगळ्यांना चावलं का?
हा, सगळ्यांना चावलं.
सगळे इथं आले का तुमचे?
आलेत ना, येतात काय, येतात अजून.
सगळे आले.
हो.
ठीक आहे. तुमच्या इथे बारीक पोरं वगैरे किती होते, काय होते?
लहान मुलं भरपूर होते, भरपूर.
होते का?
त्या काय, हे पण आमचेच येते, हे बी आमचेच.
हा, आता बारीक पोराला चावलेत काय?
हा, चावलेत ना त्यांना पण.
पण आता हे सगळे रिलॅक्स आहेत का? सगळे व्यवस्थित आहेत ना?
हो, रिलॅक्स आहे, व्यवस्थित आहे आता सगळं.
म्हणजे यांना काही टेन्शन नाही ना?
काय नाही टेन्शन आता.
इथं आल्याला तुम्हाला लगेच उपचार मिळाले.
हा, उपचार मिळाला.
ठीक.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.